हाय, हॅलो, नमस्कार. कशा सर्व? मस्त ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुमचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान, मस्त आणि आरोग्यदायी जावो. तर आज आहे शुक्रवार आणि शुक्रवारची जी मी सेवा करते ते मी तुम्हाला दर टायमाला दाखवते. आता वैभवलक्ष्मीचे व्रत चालू आहेत. आता लवकरच आपलं मार्गशीर्ष पण सुरू होणार आहे. पण मला एवढंच वाट मला एवढंच वाटतं की नवीन काहीतरी दर टायमाला दाखवावं. मी वैभवलक्ष्मी व्रत करते तर मला ते असं वाटतं की तुम्हाला दर शुक्रवारी तेच तेच मांडणी किंवा तेच तेच दाखवण्यापेक्षा काहीतरी वेगळं. जसं गेल्या शुक्रवारी आपलं पौर्णिमा होते. पौर्णिमा असल्यामुळे मी जी पौर्णिमेची श्रीयंत्राची सेवा केली तीही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. म्हटलं आता ह्या टायमाला पण एक नवीन काहीतरी, तर ह्या टायमाला मी जी आपली वैभवलक्ष्मीची व्रताची कथा आहे ती तुम्हाला मी वाचून दाखवणार आहे. आणि हे अशा प्रकारे पहिली सर्वात पहिली मी छोटीशी मांडणी केली. ह्याचा व्हिडिओ मी फुल केला नाही, जितकं जमेल तितकाच केला, कारण की तुम्हाला माहिती आहे व्हिडिओ करायला कोणीतरी लागतं आणि म्हणजे जो कॅमेरा असतो जो पकडण्यासाठी, पण घरी कोण नसल्यामुळे, म्हणजे घरी असतो समर्थ, आई हे सगळे असतात आणि मग शूट कसं करायचं, त्यामुळे मग मी म्हटलं जसं होईल तितकं मला जितकं शूट करता येतं तितकं मी करते आणि बाकीचं मग ट्रायपॉड लावून व्हिडिओ करून घेते, जेणेकरून मला तुम्हाला दाखवता येईल. असो बघता बघता रांगोळी काढून घेतली आणि सर्वात पहिली मांडणी करायच्या आधी आज मी जरा वेगळी पद्धत रांगोळी काढून घेतली, जेणेकरून मला तुम्हाला दाखवता येईल. कारण ही मांडणी वरची मांडणी करतेवेळी आपले दोन्ही हात ज्या जी सेवा करायची असते त्याला लागतात आणि एका हातात मी ट्रायपॉड पकडून तरी मी रांगोळी काढू शकते. म्हणून मी म्हटलं चला जेणेकरून तुम्हाला एवढं तरी मला दाखवता येईल, जेवढं होईल तितकं दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि अशा प्रकारे साधी सोपी आता ही रांगोळी मला खूपच आवडली, मस्त इझिली पडते आणि दिसायला पण छान वाटते, सुरेख वाटते. हर एक मांडणीमध्ये मी हीच हे करते, वापरते. आणि अशा प्रकारे मी मांडणी केली. मांडणी मी पूर्ण केल्यानंतरच हा व्हिडिओ शूट केला, जेणेकरून तुम्हालाही व्हिडिओ लाँग नको वाटायला, कारण की नवीन काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न चाललेला आहे. तर कशी वाटली मांडणी नक्की सांगा आणि तुपाचा दिवा लावायला विसरू नका. चणेही दाखवा जे हरभऱ्याचे असतात ते. आणि ही अशा प्रकारे मांडणी. चला मग आता आपण कथेला सुरुवात करू. माताश्री वैभवलक्ष्मी व्रत. माताश्री धनलक्ष्मी, माताश्री वीरलक्ष्मी, माताश्री ईश्वरलक्ष्मी, माताश्री धान्यलक्ष्मी, माताश्री गजलक्ष्मी, माताश्री आदिलक्ष्मी, माताश्री संतानलक्ष्मी, माताश्री विजयलक्ष्मी.
माता श्री वैभव लक्ष्मी व्रताची संपूर्ण कथा. एक मोठ्या नग नगरीत हजारो लोक राहत होते. सर्व लोक एकामेकाशी गुण्यागोविंदाने, प्रेमाने, आनंदाने वागत होते. सर्वांचे संबंध प्रेमाचे व सौ सहवासाचे होते. एकामेकांना अडचणीच्या वेळी मदत करणे, धीर देणे अशा त्या नगरातील लोकांचे जीवन सुखी समाधानाने चालले होते. भांडणं तं तंटा नव्हती की लोकांना कसलेही व्यसन किंवा वाईट नादही नव्हता. परंतु अलीकडे मात्र हे चित्र बदलू लागले होते. लोकांचे वागणे, बोलणे बदलले. भक्तिभाव कमी झाला आणि देव देव देवीचे भजन, पूजन, नामस्मरण, <coughs> प्रवचन, सेवाभाव, दया, माया, माणुसकी ह्यांना उतरती कळा कळा लागली. दुराचारी दुर्वर्तन वाढले. चोऱ्या, दरोडे, जुगारी, नशापाणी, व्यभिचार अशा गोष्टींना ऊत आला. असे असे असले तरी भांग भाग्यात तुळस असतेच. तशी ह्या नग नगरीत काही चांगली माणसंही, कुटुंबही होते. ह्या नगरात सुमन आणि तिचा पती हे नेमाने वागणारे पती पत्नी सुखाने संसार करत होते. हे दाम्पत्य सदाचारी, धार्मिक, सुखी, समाधानी आणि संतुष्ट होते. मात्र विधिलिखित कोणा कोणालाही चुकत नाही. जे नको असेल ते तेच पुढे येते. कर्माची फळे भोगावी प्रत्येकालाच भोगावी लागते. कोणा रावाचा रंक बनवतो तर कोणा भाग्याने रंकाचा राव बनतो. सुमनच्या भा भाग्याला ओहोटी लागली. पतीच्या मागील कर्माची फळं भोगायची वेळ आली. पतीची बुद्धी भ्रष्ट हो होईल होऊन त्याला वाईट दुराचारी लोकांची संगत लागली. त्याचा लो लोभ लालच वाढला. झटपट श्रीमंताच्या मोहात पडून तो एक नको त्या उद्योग करू लागला. म्हणतात ना, विनाशकाली विपरीत बुद्धी, तसेच त्याचे झाले. लखपती होण्याच्या नादात तो भिकारी बनला आणि ओळखी पाळखीच्या लोकांकडे भीक मागू लागला. नगरात सर्वत्र वाईट गोष्टी वाढल्या होत्या. दा दारूचे अड्डे, जुगार वाढले होते. अफू, गांजाच्या व्यसनाने नगरात जणू धुमाकूळ घातला होता. व्यसनी, दुर्ग दुर्गणी दुर्गामी मित्रांच्या संगतीत सुमनचा पतीही दुर्वर्तनी झाला. नको ते व्यसन व्यवहार करू लागला आणि ह्या वाईट गोष्टींनाच त्याच्या त्याच्या हात होतेचे नव्हते झाले. त्याच्याजवळील सर्व धन, दागिने, संपत्ती वा वाट लागली. तो करोडपती होणे करोडपती होण्याऐवजी रोडपती झाला. मात्र सुमन ही एक सुशील, धार्मिक, अंदाज, सेवावृत्ती, मायालू, दयालू स्वभावाची कुटुंबवत्सल स्त्री होती. पतीच्या वर्तनाची ती खूप दुःखी दुःखी व कष्टी झाली. तरीही परमेश्वरावर तिचा अखंड श्रद्धा होती. हेही दिवस बदलतील आणि सुखामागून दुःख येते तसेच दुःखामागून सुख येतेच, यावर तिचा वाट्याला दुःख आले तरी ती कोणाला दोष देत नव्हती. कुणाचीही निंदा नालस्ती करत नव्हती की तिची तिची सेवावृत्ती, देवावरील श्रद्धा जाहीर कमी झाली नव्हती. प्रभूचरणी लीन होऊन ती त्याची करुणा ती भा भागीत होती. अशा प्रकारे दिवस जात होते आणि एके दिवशी सुमन प्रभू चिंतनात मग्न असताना भर दुपारी तिच्या घराच्या दरवाजात येऊन कोणीतरी थांबले. अशा वेळी माझ्या माझ्यासारख्या दुःखी गरिबीनी गरिबीनी पिडलेल्या स्त्रीच्या दारात कोण बरं आलं असावे असा विचार तिच्या मनात आले. तरीही दारी आलेल्या अतिथीचे अगस्त अगस्त स्वागत आदर अतिथी करणे ह्या आर्य स्त्रीचा धर्म असतो हे ती तिच्या संस्कृतीत मानले मना मनाला माहिती होते. ती उठली आणि तिने दरवाजा उघडला. पाहते तर दरवाजात एक वृद्ध माताजी उभ्या होत्या. वृद्ध होत्या तरी त्यांच्या चेहऱ्यावर तेजस तेजाने उजळून निघालेले होते. डोळे डोळ्यातून प्रेमा प्रेमाचा मायेचा अमृतवर्षाव होत होता. अशा माताजींना पाहून सुमनला खूप प्र प्रसन्न वाटले. जरी ती माताजींना ओळखत नव्हती तरी त्यांना पाहताच ती समाधान पावली. तिची वृत्ती शांत झाली आणि तिचे मन आनंदाने भरून आले. तिने माताजींना प्रेमाने घरात नेले. घरात एकच जुनी फाटकी आसन होते. संकोच वाटले तरी माताजींना खाली कसे बसवायचे असा विचार करून तिने त्या आसनावर माताजींना बसवले. आसनावर बसताच माताजी म्हणाल्या, अगं सुमन, तू मला ओळखले की नाही? यावर संकोचाने सुमन म्हणाली, माताजी तुम्हाला बघून मला खूप माताजी तुम्हाला बघून मला खूप आनंद झाला आहे. गेल्या कित्येक दिवसापासून ज्यांना मी शोध शोधत होती त्या म्हणजे तुम्हीच आहात असे मला वाटते, परंतु आपली ओळखच लक्षात येईना. माताजी हसून म्हणाल्या, विसरलीस का? दर शुक्रवारी लक्ष्मी मातेच्या मंदिरात भजन होते, तिथे मी पण तिथे जात असते. त्याच मंदिरात प्रत्येक शुक्रवारी तुझी आणि माझी भेट होते. परंतु पती दुर दुराचारी झाल्यापासून दुःखी झालेली सुमन अलीकडे मंदिरात गेली नव्हती. लोकांना तो तोंड दाखवायला तिची तिला संकोच वाटत होता. म्हणून आता ती ह्या माताजीला पाहून माताजींना आपण कुठे बरे पाहिले आहे ते आठवण पहा आठवून पाहत होती. तितक्यातच माताजी म्हणाले, लक्ष्मी मातेच्या मंदिरात किती छान भजन म्हणत होतीस तू, पण बऱ्याच दिवसापासून तू तिथे दिसली नाहीस म्हणून मला वाटले तू का बरे येत नाहीस असा विचार करून तुला भेटण्यासाठी मी इकडे आले. माताजीच्या त्या प्रेमळ <coughs> खुशालीने.
खुशालीने सुमनच्या डोळ्यात अश्रू आले. तिचे मन भरून आले. ती रडू लागली. तेव्हा माताजी तिच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवीत तिला धीर देऊ लागले. माताजी म्हणाल्या, उगी बा मुले, दुःख करू नकोस. दुःख सुख दुःख हे येत येत आणि जाते. काय काय आहे तुझे दुःख मला सांग. मन हलके कर हलके कर. काहीतरी उपाय नक्कीच सापडेल. माताजींचे ते शब्द ऐकून सुमन शांत झाली. म्हणाली, माताजी, माझा संसार सुखी व खूप सुख खूप सुखाचा व आनंदाचा होता. कृपे कृपा होती. परंतु आमचे दिवस बदलले. पतीला दुर्बुद्धी झाली. माझ्या पतीला वाईट संगत जडली. वाईट नाद लागला. नको ते धंदा क धंदे करून त्या त्याने सर्व सर्वस्व गमावले. आमची अवस्था भिकाऱ्यासारखी झाली. माताजी म्हणाल्या, मुले, सुख दुःख कोणाला चुकले नाही. कर्माची फळे भोगावीच लागतील. पण तू काळजी करू नको. तू आता दुःख भोगलेच आहेस तर तुला आता सुखाचे दिवस जरूर येतील. तू लक्ष्मी मातेची भक्त आहेस. माता ममतेची मूर्ती आहे. तू आपल्या ती आपल्या भक्ताकडे दयाभावनेनेच पाहते. आता श्रद्धेने लक्ष्मी मातेचे व्रत कर, तुझे दुःख दूर होईल. हे ऐकून सुमनला खूप हा हवेसे वाटले. ती म्हणाली, माताजी, लक्ष्मी लक्ष्मी मातेचे व्रत कसे करावे ते मला सांगा. मी ते अवश्य करेन. माताजी म्हणाले, हे व्रत फारच सोपे आहे. कुणी ह्याला वरदलक्ष्मी किंवा वैभवलक्ष्मी व्रत असेही म्हणतात. व्रत करणाऱ्याच्या सर्व इच्छा पूर्ण होऊन ते सुखी होतात, ऐश्वर ऐश्वर्यवान होतात. हे सांगून त्या वैभवलक्ष्मी व्रत विधियुक्त कसे करावे ते सांगू लागले. मुले, हे व्रत खूपच साधे आहे. त्याला पण बरेच लोक चुकीच्या पद्धतीने हे हे व्रत करतात, म्हणून त्या त्यांना फळ मिळत नाही. काही लोकांचा असा समज आहे की दागिन्यां दागिन्यांची पूजा केली की हे व्रत पूर्ण होतात, परंतु तसे नसते. नाहीतर अशी पूजा करून सर्व लोक सुखी झाले असते. हे व्रत शास्त्रीय आणि विधिपूर्वक करावे लागते, तरच त्याचे फळ मिळते. खरं तर सोन्याच्या दागिन्यांची शास्त्रीय शुद्ध पूजा करावी लागते. शिवाय व्रताचे उद्यापनसुद्धा विधिपूर्वक केले पाहिजे, तरच वैभवलक्ष्मी माता फळ देते. मुले, प्रत्येक शुक्रवारी हे व्रत करायचे असते. व्रत करणाऱ्यांनी स्व स्वच्छ स्वच्छ आंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करावे व मनातल्या मनात जय माता लक्ष्मी, जय माता लक्ष्मी असा जप असा जप करत राहावे. असा जमेल तितके जप करत राहावे. कोणाचेही नाव कोणालाही नावं ठेवू नये व कोणाचीही निंदा करू नये. सांज सांजवेळी हात पाय धुवून पाटावर एक आसनावर पूर्व दिशेला तोंड करून बसावे. समोर एक पाट मांडावा. त्यावर स्वच्छ लाल रुमाल घालावा. तांदळाची रास त्यावर करावी. त्या राशीवर पाणी भरलेला कळश ठेवावा. त्यावर एक वाटीत सोन्याचा दागिना ठेवाव ठेवून ती वाटी पूजे पूजेत ठेवावी. नसेल तर सोन्याचा दागिना तर चांदीची वस्तू ठेवावी आणि तीही नसेल तर रुपयाचे नाणे ठेवले तरी चालेल. तुपाचा दिवा लावा, अगरबत्ती लावावी. लक्ष्मी माता विविध स्वरूपात असते. लक्ष्मी माता श्रीयंत्राने संपुष्ट होते. म्हणून वैभवलक्ष्मी व्रत करणाऱ्यांनी सर्वप्रथम श्रीयंत्राचे व लक्ष्मीमातेचे विविध स्वरूपातील फोटोचे श्रद्धेयुक्त भावनेने दर्शन घ्यावे. नंतर लक्ष्मी स्तवन करावे, हात जोडावे, वाटीतल्या दागिन्यांचे किंवा त्यातील रुपयांचे हळद कुंकू लावून लाल रंग लाल रंगाचे फूल व्हावे. संध्याकाळी घरात केलेली एखादी गोड पदार्थ प्रसादासाठी ठेवावे. ती नसेल तर गूळ किंवा साखर ठेवला तरी चालेल. नंतर आरती करावी. भावपूर्ण मनाने अकरा वेळा जय जय श्री लक्ष्मी माता असा जप करावा, प्रसाद वाटावा. त्यानंतर वाटीतला दागिना किंवा रुपया काढून ठेवावा. कळश क कळसातले पाणी तुळशीत घालावे. तांदूळ पक्ष्यांना घा घा खाऊ घालावे. अशा पद्धतीने शास्त्रीय विधीपूर्वक हे व्रत केल्याने श्री वैभवलक्ष्मी माता अवश्य फळ देते. हे व्रत केल्याने सर्व प्रकारचे दुःख, हाल अपेष्टा दूर होईल, सुख संपत्ती ऐश्वर मिळते, मनोरथे पूर्ण होतात, कुमारिकेंच्या मनोकामना पूर्ण होतात. असे सर्व ऐकल्यावर सुमन आनंदित झाले आणि म्हणाली, माताजी, आपण मला मा मला माता वैभवलक्ष्मी व्रताचे वैभवलक्ष्मी व्रताचे संपूर्ण शास्त्रीय माहिती सांगितली. हां, आता हे मी हे व्रत अवश्य करेन, परंतु किती शुक्रवार हे व्रत करावे आणि त्याचे उद्यापन कसे करावे तेही सांगा. माताजी म्हणाले, लोक कसेही कशाही प्रकारे हे व्रत करतात, पण ते चुकीचे आहे. श्री वैभवलक्ष्मी व्रत हे अकरा किंवा एकवीस शुक्रवार करायचे असते. जितके शुक्रवार संकल्प केला असेल तितके शुक्रवार हे व्रत करायचे असते. या व्रताच्या अखेरच्या शुक्रवारी शास्त्रीय विधीपूर्वक व्रताचे उद्यापनही करावे लागते. शेवटच्या शुक्रवारी आधीच्या शुक्रवारी सारखेच पूजा करावी, श्रीफळ ओवळावा ओवळा ओवाळावे, प्रसाद म्हणून गोड खीर करावी. नंतर सात सुवासिनी किंवा सुकुमारिकांना हळदी कुंकू लावावे. त्यांना भेट म्हणून श्री वैभवलक्ष्मी मातेचे व्रताचे एक एक प्रति पुस्तक भेट द्यावे. प्रसाद म्हणून खीर द्यावे. त्यानंतर वैभवलक्ष्मी मातेच्या फोटोला नमस्कार करावा. लक्ष्मी मातेचे हे स्वरूप ऐश्वर आणि वैभव देणारे आहे. नमस्कार केल्यावर श्रद्धेने प्रार्थना करावी की, ए धनलक्ष्मी माता, मी श्रद्धेपूर्वक मनाने हे वैभवलक्ष्मी व्रत केले आहे. माझे मनोरथे पूर्ण कर, माझे कल्याण कर, निर्धनांना धन दे, सुख समाधान दे, कुमारिकांच्या कामना पूर्ण कर, सुवासिनींच्या सौभाग्य अखंड रक्षण कर, तुझे व्रत करणाऱ्यांना सुखी ठेव, माझ्या इच्छा पूर्ण कर, आम्हा सर्वांना सुखी ठेव, ऐश्वर्य वरदान हे हीच तुझी चरणी नम्र प्रार्थना. अशा प्रकारे लक्ष्मीमातेचे धनलक्ष्मी ह्या स्वरूपाला नमस्कार करून तीच शुभाशीर्वाद तिचा शुभाशीर्वाद. माताजीच्या मुख मुखातून वैभवलक्ष्मी व्रताचे शास्त्रीय विधी ऐकून सुमनने क्षणभर डो डोळे मिटले आणि मनाशी संकल्प केला की मीही माताजींनी कथन केलेल्या शास्त्रीय आणि विधियुक्त पद्धतीने श्री वैभवलक्ष्मी व्रत वैभव लक्ष्मी मातेचे एकवीस एकवीस शुक्रवार व्रत करून विधीपूर्वक त्याचे उद्यापनही करेन. असा संकल्प केल्यावर सुमन डोळे उघडून पाहते तर समोर कोणीच नसते, दिसत नसते. ह्याचे नवल वाटून ती मनात म्हणाली, माताजी गेल्या कुठे? त्या माताजी खरे तर लक्ष्मी माता होते. सुमन दुःखी होते. अशा आपल्या दुःखी भक्ताला सुखाचा मार्ग दाखवण्यासाठी माताजीच्या रूपात लक्ष्मी माता सुमनकडे आल्या होत्या. पुढचा दिवस शुक्रवार होता. सकाळी स्नान आटोपतच सुमन मनात जय माता लक्ष्मी अशा श्रद्धेने जप करू लागते. दिवसभरात कुणाविषयी वाईट बोलत नाही. सायंकाळी दिवा लागल्यानंतर हातपाय धुवून धुवून पूर्वेकडे तोंड करून बसली. घरात कस कसलाही सोन्याचा किंवा चांदीचा दागिना नव्हता. मात्र एक रुपयाचे नाणे होते. ते तेच तिने वाटीत ठेवले व पाटावर एक लाल लाल रुमाल घालून त्यावर तांदळा थोडीशी तांदळाची रास घातली. त्यावर पाणी भरलेला लोटा, छोटासा कळश ठेवला व ना नाणे घा घातलेली वाटी ठेवली. माताजींनी व्रताचा जो शास्त्रीय विधी मार्ग सांगितलेला तसा तिने वैभवलक्ष्मी व्रत केले. घरात थोडा गूळ होता, त्याचा तिने प्रसाद केली. तिने पतीला व्रताचा प्र व्रताचा प्रसाद दिला आणि काय आश्चर्य, ती तिने खूप श्रद्धा भक्तिभावनेने भावनेने एकवीस शुक्रवार वैभवलक्ष्मी व्रत पूर्ण केले. थोड्याच दिवसात त्याच्यात बदल घडला. तो शांत झाला. समज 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 समंजसपणे गोड बोलू लागला. सुमनला खूप आनंद झाला. अखेरच्या शुक्रवारी शास्त्रोक्त पद्धती व्रताचा उद्यापनही केला. सात सुवासिनी वैभवलक्ष्मी व्र व्रताचा एक एक प्र पुस्तक भेट म्हणून दिले. धनलक्ष्मी मातेच्या स्वरूपाला नमस्कार करून, हे माता धनलक्ष्मी, मी भक्तिभावाने तुझे वैभवलक्ष्मी व्रत पूर्ण केले आहे. माता, माझ्या मनोकामना पूर्ण कर, आमचे कल्याण कर, घरी निर्धन धन दे, सौभाग्यवतीचे सौभाग्य अखंड राहू दे, कुमारिकांचे रक्षण कर आणि कुमारिकांच्या इच्छा पूर्ण कर. तुझे व्रत करणाऱ्यांना सुख पुन्हा मिळू दे. आम्हा सर्वांना सुखी कर व आनंदी कर, सर्वांना सुखी करून आनंदी कर, अशी धनलक्ष्मी मातेला प्रार्थना करून तो हात तिने डोळ्यावरून फिरवला. अशा प्रकारे पूर्ण शास्त्रीय विधियुक्त रीतीने आणि निर्मळ अंतःकरणाने सुमन व्रत पूर्ण केल्यावर त्याचे सु सुफळही तिला मिळाले मिळाले. तिच्या पतीला सर्व वाईट गोष्टींचा त्याग केला व त्यात त्याचे वर्तन सुधारले व तो चांगला उद्योगधंदा करू लागला. त्यात त्याला अशा यश, पैसा मिळू लागला. वैभवलक्ष्मी मातेच्या कृपेने गेलेले वैभव थोड्याच दिवसात परत आले. घरात सुख, समाधान, शांतता आणि ऐश्वर नांदू लागले. वैभवलक्ष्मी मातेच्या व्रताचा हा महिमा पाहून सुमनच्या जवळील राहणाऱ्या स्त्रियांनाही श्रद्धेने शास्त्रीय विधीने ही व्रत करण्यास सुरुवात केली. हे माता धनलक्ष्मी, सुमन सुमनला जसे तू पावलीस तशीच आम्हा आम्हा सर्वांना पावून सुफळ आणि सुखी कर. जय माता धनलक्ष्मी. श्री माता लक्ष्मी. जय लक्ष्मी माता.
श्री लक्ष्मी महिमा. पत्रभाव वदन नमन चरण प्रक्षालन भोजनम सतसेवा पितृदेव वर्चन विधी सत्यंगवळ पालनम धान्या नमप्रिय संग्रहो न कलह चित त्रि त्रिरूप प्रिय दृष्टप्रह हरि वासिमी कमला तिशेनम गृह निश्चल. पत्रभया गवदना मान चरण प्रक्षालन भोजनम सतसेवा पितृदेव वर्चन विधी सत्यंगव प्रण प्लान पालनम धान्य नामापिह समग्रह न कलह शीत त्रिरूप प्रिय दृष्टप्रह हरिवासिनी कमला तस्नीम गृह निश्चल. पत्रभय गवदानामन चरण प्रक्षालन भोजनम सतसेवा पितृदेव वर्चन विधी सत्यगव पालनम धान्य नामपिय समग्रह वल कलहचेत त्रिरूप प्रिय दृष्टप्रह हरिवासिनी कमला तसीनम गृह निश्चल. प्रार्थना. ऋण रोग दीह दारिद्र्य पापच अपमृत्यु वा भयश्लोक मनस्ताप निशनुतु मम सर्वदा श्री वर्चस्वः आयुष्य आयुष्यारोग्यम वेदशम भा भान महिपत धन धनधान्य पशु बहुपुत्र लाभशत सवस दीर्घमायु. तर बघता बघता आपली पोथी वाचून झाली आणि कशी वाटली होत पोथी ती नक्की सांगा. त्याच्यानंतर पाया वगैरे पडून घ्या. नैवेद्याची तयारी करायची करायची होती आणि जास्त टाईम नव्हता की म्हणतात ना की व्हिडिओ अजून मोठ्या पद्धतीने शूट करायचा होता, पण असो पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच वेगळं काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि हां, वैभवलक्ष्मी व्रत करत असताना कांदा लसूण वर्ज्य जेवण खायचं असतं म्हणून जरा वेगळं असतं. आणि समर्थाचं पाया पडणं बघा, माझे पाया पडून झालं म्हणजे माझी पूजा मांडणी वगैरे सगळं झालं, पोथी वगैरे वाचून झाली का समर्थाला आपण पाया पडायला लावलं का खूप साष्टांग नमस्कार करतो. अशा प्रकारे तुम्हाला एकदा दाखवते, खूप छान वाटतं. पण असो काहीतरी नवीन मला त्याच्याकडे बघून आणि लाईट गेलेली त्याच्यामुळे मला एवढं तरी शूट करता आलं. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा सर्वांना. एकदा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.